मुंबईमध्ये देखील राष्ट्रवादीचं मूक आंदोलन सुरू आहे. चेंबूरमध्ये शिवरायांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन केलं जात आहे. राष्ट्रवादीचे मुंबई अध्यक्ष SamirBhujbal यांची उपस्थिती तिथे होती. चेंबूरमध्ये शिवरायांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन केलं जात आहे. ठिकठिकाणी राष्ट्रवादीकडून मूक आंदोलन केलं जात आहे. यावेळी राष्ट्रवादीचे मुंबई अध्यक्ष SamirBhujbal यांची देखील या मूक आंदोलनामध्ये उपस्थिती आहे. राज्यभरामध्येच राष्ट्रवादीचं मूक आंदोलन सुरू आहे. चेंबूरमध्ये ही दृश्य आपण पाहू शकतो. शिवरायांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन सुरू आहे. यावेळी राष्ट्रवादीचे मुंबई अध्यक्ष SamirBhujbal हे देखील तिथे उपस्थित होते. राष्ट्रवादीची ठिकठिकाणी मूक आंदोलन सुरू आहेत. शिवरायांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी आपल्याला दुःख होतोय म्हणून आपण मूक आंदोलन करतोय अशी प्रतिक्रिया देखील राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे. आणि आता ठिकठिकाणी राज्यामध्ये ही मूक आंदोलनं राष्ट्रवादीची सुरू आहेत. काही ठिकाणी तोंडावरती काळ्या पट्ट्या बांधून देखील आंदोलन केलं जातोय. तर यावेळी जाहीर निषेध देखील वर्तवला जातोय. शिवरायांचा पुतळा कोसळणं ही दुःखाची बाब असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे आणि आपल्याला दुःख झालंय म्हणून आपण मूक आंदोलन करतोय असं स्पष्टोक्ती देखील देण्यात येते आहे. राष्ट्रवादीचं हे मूक आंदोलन चेंबूरमध्ये आपण ही दृश्य पाहतोय. चेंबूरमध्ये शिवरायांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन सुरू आहे.